आळस सुद्धा दिला कुणीतरी, मला वाटतं तो कृत्रिम असावा. अध्यक्षांनी आवर्त घ्यावा असंही त्याचा अर्थ असावा, भीती घालवण्याचा प्रकार आहे असंही ते म्हणतायत.
भीती घालवण्याचा प्रकार.
असो, मी अहिल्यानगरहून आलोय. अहिल्यानगर म्हणजे हा म्हणजे आता आम्हाला प्रचार करावा लागतोय तो. अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, म्हणून सुरुवातीला तो उल्लेख केला. मी जी गोष्ट सांगणार आहे ती आता जे तंत्रज्ञान आहे त्याच्या आधीची आहे. म्हणजे त्यावेळेस ब्लॅक अँड व्हाईट TV नुकतेच आलेले होते, त्यावर एकच चॅनल होतं सह्याद्री नावाचं, आणि त्यावर भ्रष्टाचाराच्या बातम्या नसायच्या. म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही, चॅनल सरकारी होतं, त्यामुळं सांगायला अडचण असायची. त्यावर ज्या निवेदिका यायच्या ते मेकअप करत नसायच्या, कारण TV black and white होता, मेकअप करून उपयोग नव्हता. आता रंगीत TV आहेत, टीव्हीतला रंग वेगळा, निवेदिकेच्या चेहऱ्यावरचा रंग वेगळा, त्यामुळं पाहणाऱ्याचे डोळे पांढरे होतात, हा विषय वेगळा आहे. त्या निवेदिका ज्या यायच्या त्यांचा चेहराही सरकारी असायचा, जेवढा पगार तसा चेहरा. त्या आनंदाची बातमी तशाच चेहऱ्यानं द्यायच्या, दुःखाची बातमी तशाच चेहऱ्यानं द्यायच्या, त्यामुळं पाहणारे तशाच चेहऱ्यानं पाहायचे. एकंदर तो काळ होता, चित्र स्थिर नसायचं, त्यात मुंग्या यायच्या, लाटा यायच्या. म्हणजे आज हवामान शांत राहील असं सांगताना सुद्धा त्या बाई हलायच्या. लोक म्हणायचे याच हलतायत, हवामान कशाचं शांत राहतंय. त्यामुळे जुन्या लोकांच्या ज्या मुंड्या हलायच्या त्याचं ते कारण असावं की चित्र ॲडजस्ट करायला ते असं हलत असावं. त्यामुळं तो रोग आता बोटाचा रोग झाला आहे रिमोटमुळं. नंतर तंत्रज्ञान प्रचंड वाढलं, आता कलर TV आले. आणि काल परवा मी वृत्तपत्रात एक बातमी वाचली, आता टीव्हीचं नवीन मॉडेल येत आहे, रिमोटची गरज नाही, पाहणाऱ्यानं डोळे मिटले की ते आपोआप बंद होणार. आता फक्त शंका आहे काय, पाहणाऱ्यानं जर कायमचे डोळे मिटले तर त्या मॉडेलचं काय करायचं एवढाच प्रश्न आहे. असं सगळं ते प्रचंड वेगानं वाढतंय. त्यात आता मोबाईल आले. आमची पहाट, मी ती सांगणार आहे पुढे, पण आमची पहाट आता वेगळी झाली आहे. पहाटे उठल्याबरोबर प्रत्येकाला आता आधी मोबाईल आम्ही घेतो, व्हॉट्सअप सुरू करतो, कारण जगाची काळजी आहे की मी झोपल्यानंतर जगाचं काय झालं असेल. तुम्ही झोपले तिथंच जग सुरक्षित झालं, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. मग आम्ही पटकन व्हॉट्सअप सुरू करतो, पहाटेच एक फोटो येतो, रात्री हे गेले, ओळखीचा असो नसो, भावपूर्ण श्रद्धांजली, 4-5 फुलं टाकून द्यायची. लगेच त्याच्या खाली दुसरा एखादा फोटो येतो, आज यांचा वाढदिवस आहे, म्हणजे यांचा जन्म झाला, जगावर किती उपकार झाले, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वरचेच फुलं खाली टाकून द्यायचे.
एकंदर अशा विश्वामध्ये आम्ही जगत आहोत. पण मी जी गोष्ट सांगणार आहे ती या आधीची आहे, खूप जुना काळ आहे. आम्ही जरी पुण्यामध्ये राहत असलो तरी शेती, माती आणि नाती या तीन शब्दाशी अनेकांचा संबंध आला असेल याची मला खात्री आहे. खरं म्हणजे पहाटे मला आई उठवायची चेहऱ्यावर पाणी मारून. मी स्वतः कधी पहाटे उठलोच नाही, त्यामुळे मी पुढे चालून थोर होणार नाही हे बालपणीच मला समजलेलं होतं. मग जगाशी जुळून घ्यायला थोडासा वेळ लागायचा, डोळे उघडायचे, कुणाच्याही घरापुढं नळ नसायचे, त्यामुळे बहुतेक दमयंत्या नदीकडे निघालेल्या दिसायच्या. प्रत्येकीच्या डोक्यावर 2-3 हंडे असायचे, त्यात आई पण जायची. आणि मग अंधार संपण्याच्या आधी आमच्या गावातल्या सगळ्या स्त्रिया आंघोळी उरकून घ्यायच्या, कारण कमरे इतकं नाणी घर असायचं. पुढं लज्जारक्षणासाठी काय करावं हा उजेड पडल्यानंतरचा प्रश्न असायचा. म्हणून उजेडाआधीच आंघोळी करून घ्यायच्या आणि आंघोळ आटोपली की आईचा मेकअप सुरू व्हायचा. त्यावेळेसचा आईचा मेकअप खूप सोपा होता. नाकात नथ घालायची, नऊवारी साडी घालायची. त्या नऊवारीला 4 तडुपाचे रंग असलेले तडुपं जोडलेले होते, तुकडे जोडलेले होते. त्यामुळे आज नवरात्रीला स्त्रिया प्रत्येक रंगाची एक साडी घालतात. त्यावेळेस आमची आई एकाच दिवशी सगळी नवरात्र साजरी करायची. गळ्यामध्ये जाड मान्याचं मंगळसूत्र घालायची, कपाळाला मेण लावायची, करंडा उघडायची, त्यातलं लाल भडक कुंकू अनामिकेनं त्या मेणावर लावायची. कुठंतरी भिंतीमध्ये आरशाचा छोटासा तुकडा रोवलेला असायचा. मग खाली वाकायची, त्यात फक्त कपाळ दिसायचं. आणि मग पदराचं एक टोक घ्यायचं, जिभेनं ओलं करायचं आणि कधी न शाळेत गेलेली आई भूमितीतल्यासारखं सुंदर वर्तुळ कपाळावर काढायची. ते ठसठशीत सौभाग्याचं लेणं कधी पुसलं न जाणारं, पुसल्याशिवाय पुसत नव्हतं. आता टिकल्या आल्या तुमची चूक नाही, कारण टिकल्या कधी पडतील आणि हे कधी आमचे गायब होतील याचा भरोसा राहिला नाही. पूर्वी ते स्थावर होतं, पक्क होतं. दुपारी गेले की संध्याकाळी तेच घरी यायचे, असा तो विषय होता. आणि मग आईचा मेकअप इकडं सुरू झाला की आमच्या शाही स्नानाची तयारी सुरू व्हायची, कारण पाणी नसायचं. मग एक घमेलं असायचं, तो आमचा टब असायचा. मग त्या घमेल्यात बसायचं, आंघोळ करायची, नंतर ते पवित्र पाणी सडा संवर्जनासाठी वापरलं जायचं. आणि पहाट अशी उमलू लागता लागताच अंगणामध्ये एक स्वर घुमायचा, वासुदेव आला हो वासुदेव आला.
सकाळच्या पहारी रामनाम बोला, वासुदेवाला हो वासुदेवाला. आई बाहेर जायची. वासुदेवाचं ते चित्र, डोक्यावर मोरपिसाची उभी टोपी, कपाळाला गळ्याला आडवा गंध, गळ्यात तुळशीची माळ, एका विशिष्ट प्रकारचा झब्बा, खाली धोतर, हातामध्ये चिपळ्या आणि टाळ, कमरेला उपरणं बांधलेलं, तोंडामध्ये रामनाम आणि तो नाचत असं गाणं गायचा. आई सुपामधून त्याच्या झोळीमध्ये धान्य घालायची, जणू अंगणामध्ये श्रीकृष्ण आलाय, त्याचं दर्शन घ्यायची. तो पुन्हा झोळीतले चार दाणे घेऊन अंगणात टाकायचा की तुम्ही जशी मला समृद्धी दिली तशी तुम्हालाही समृद्धी येवो. त्याचं ते पवित्र येणं, जाता जाताच कुठून तरी लांबून हाळी यायची, बटर पाव बटर. आणि मग तो महबूब आदमाशे ज्याच्या घरी मुलं आहेत त्याच्या अंगणात येऊन ओरडायचा. बटर घ्यायला घाई उडायची. मग पैसे घेण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे आजी. आजीकडं जायचं, तिच्या कुशीत शिरायचं, ती तिचा खरखरीत हात चेहऱ्यावरून फिरवायची, आई पैसे देना. मग अनेक रंगाची पिशवी, अनेक कप्प्याची पिशवी कमरेला लावलेली ती काढायची, त्यातला एखादा डब्बू पैसा काढायची, हातात द्यायची, धावत जायचं. महबूबकडून बटर घ्यायचं, ताटलीमध्ये चहा यायचा, बटर त्या ताटलीत टाकलं की बटर अख्खा चहा पिऊन टाकायचं आणि नंतर तेच बटर चवी चवीनं चवी चवीनं खात राहायचं. अशी ती सुंदर सुंदर सकाळ होती. जसं बोंड उमलू लागायचं, शेतकरी दुधामध्ये भाकऱ्या चुरायचे आणि सावडीसाठी बाहेर पडायचे. एकाच्या शेतात अनेकांनी राबायचं, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच्या शेतात राबायचं, असा तो सगळा गावातला प्रकार. आणि मग अशी प्रसन्न सकाळ, कुणी जात्यावर दळतंय, कुणी गाणे म्हणतंय, कुणी पाण्याला जातंय, माणसं कावड घेऊन पाण्याला निघालेत, अशी ती सकाळ असायची. आमची आंघोळ झाल्यानंतर आमचा मेकअप सुरू व्हायचा. कपाळावर तीट लावली जायची, गालाला आई तीट लावायची. का लावायची ते समजत नव्हतं, आता समजायला लागलं, पण आता आई नाही अशी परिस्थिती आहे. कुठली तरी वेगळी पावडर चेहऱ्याला लावली जायची, मला वाटतं ते गिरणीचंही पीठ असावं, तशाच प्रकारचं होतं. फक्त माझा पोऱ्या असा बबड्यासारखा दिसला पाहिजे, छान दिसला पाहिजे. मग तेल चोपडलं जायचं, त्याला पक्क बसवलं जायचं, कितीही वाऱ्यात उडणार नाहीत असे पक्के केस एकदा बसवले की दिवसभर भांग पाडण्याची गरज नसायची. मग शाळेत जाण्यासाठी अर्धी चड्डी चढवायची, तिला दोन ठिगळं नेमून दिलेले असायचे. कुणी कुणाला हसायचा विषय नव्हता, कारण सगळ्यांच्याच चड्डीला ते ठिगळं असायचे. शर्ट घालायचा, त्याला आंगडं म्हणायची, डोक्याला टोपी घालायची, त्याला इस्त्री नसायची. मग आम्हाला शर्टिंगची हौस, सदरा त्या विजारीत खोसायचा, बेल्ट नसायचे, मग करदुरावरून घ्यायचा. करदुरा ढिला असेल तर एक काडी घ्यायची, ती सतारीच्या तारीसारखी आवळायची. मग अशी पक्की चड्डी झाली की शाळेचं दप्तर घ्यायचं. दप्तर म्हणजे शॅक नसायची, सुफला युरियाच्या गोण्या, म्हणजे आम्ही जणू त्याचे ब्रँड अँबॅसिडर होतो.
पाठीवर त्या गोण्या घ्यायचो आणि शाळेत निघायचो. रमत गमत शाळेत जायचो. सकाळ झालेली असायची. कधीतरी लघवीच्या सुट्टीत गारीगारवाला यायचा, मोठ्यानं ओरडायचा. 10 पैशाचं ते लाल भडक गाडीमध्ये खोचलेला बर्फ घ्यायचा. चोखत चोखत सगळीकडे फिरायचं. मध्येच लारी गंमत नावाचा विषय यायचा. एक अष्टकोनी खोकं यायचं, त्याला काही वाट्या असायच्या. चाराण्याला लारी गंमत असायची. चाराने दिले की तो म्हणायचा, वाटीतून आत बघ, हात दोन्ही बाजूनं लाव. आतमध्ये पाहायचं आणि मग ते गाणं सुरू व्हायचं, दिल्ली का कुतुब मीनार देखो, पैसा फेको तमाशा देखो. आणि मग तो मोठा रंगीत चौकोन आत दिसायचा, ताजमहाल दिसायचा, मुंबईचा समुद्र दिसायचा. बालपणी ते सगळं सुंदर दिसायचं, जे आता मोठेपणी अजिबात सुंदर नाही याची खात्री झाली. असं वाटतं त्यातलंच तेवढं ते सुंदर होतं, असं ती लारी गंमत. कुठंतरी दुपारी गुळाचा खमंग वास यायचा, रस्त्याच्या पलीकडं गुऱ्हाळ असायचं, त्या कढईतला रस रटरटून शिजून त्याचा गुळ झालेला असायचा, खमंग वास गावभर सुटायचा. मग तिथं जायचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून ते ते उतरवायचे ती कढई मोठ्यानं. मग आम्ही आशाळभूतपणे त्या कढईकडं पाहत राहायचो. एखादा कामगार ऊसाचं टिपरू घ्यायचा, त्या ऊसामध्ये त्या गुळामध्ये फिरवायचा, गुळ त्याला गुंडाळला जायचा आणि मग आमच्या 4-5 जणांत ते ऊसाचं टिपरू दिलं की सगळे त्या टिपरावर तुटून पडायचे, सगळे हात चिकट व्हायचे, तोंड चिकट व्हायचं, पण तो आनंद वेगळा असायचा. अशा सगळ्या गमती असायच्या. करमणुकीचे साधनं नव्हते. आजी मला कधीतरी आमच्या गावामध्ये महिनाभर रामलीला यायची, तिथं पाहायला घेऊन जायची. गर्दीमध्ये बसायचं, रामलीला पाहायची. त्यामध्ये सीतेचं काम करणारा एखादा पुरुष असायचा, कारण त्यावेळेस स्त्रियांना नाटकामध्ये काम करायला परवानगी नव्हती. मला वाटतं त्यामुळेच बालगंधर्व निर्माण झाले असावेत अशी एक शंका आहे. आता आम्ही पुण्यातले नाही म्हणून शंका व्यक्त करतो फक्त. परंतु तो सीतेचं काम करणारा पुरुष सुद्धा खूप देखणा असायचा आणि तो पुरुष असलेला परवडायचा, कारण प्रत्येक प्रयोगाला रावण त्याला पळून न्यायचा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आणून सोडायचा. त्यामुळं रामलीला सुरळीत सुरू असायची. रामलीलेचा प्रयोग संपला की रामाच्या पाया पडायला रांग लागायची, लक्ष्मणाच्या पाया पडायला रांग लागायची, सीतेच्या पाया पडायला रांग लागायची. आजी मला एकदा रामाच्या पाया पडायला रांगेत घेऊन उभी राहिली. खूप कंटाळलो मी. शेजारी पाहिलं रावण एकटाच उभा होता. शिवाय त्याला 10 तोंड होते पुठ्ठ्याचे. म्हटलं हा यांच्यापेक्षा दसपट मोठा देव आहे, याचे पाय तर मोकळे आहेत. पटकन गेलो, पाया पडलो. आजीनं वरून धपाटा टाकला, म्हणाले तो देवासारखा दिसला तरी दुष्ट आहे. म्हणजे त्यावेळेस अशा सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रमातून सुद्धा मनावर संस्कार व्हायचे.
राम लक्ष्मण सीतेचं काम करणारी ही माणसं दिवसा गावामध्ये धान्य मागत फिरायची, पण त्यांनी धान्य मागितलं, पीठ मागितलं तरी तास तास लोक त्यांना ते देत नसायचे. मग बालमनामध्ये शंका यायची की रात्री राम लक्ष्मण सीतेचं रूप घेतल्यानंतर यांच्या पाया पडायला रांग लागते, दिवसा मात्र यांना धान्य सुद्धा कोणी देत नाही. म्हणजे आपल्या समाजामध्ये काहीतरी रूप घेतल्याशिवाय लोक पाया पडत नाहीत, हे सुद्धा लहानपणी आम्हाला कळायचं. गावामध्ये नाटकं यायची, कुणाचं पाठांतर नसायचं, प्राउंटिंग नावाचा विषय असायचा. पडद्यामागे एक जण पुस्तक घेऊन उभा राहायचं आणि त्या पात्रानं पडद्याजवळ येऊन तो सांगेल ते बोलायचं. कधी कधी ते प्राउंटिंगच प्रेक्षकांना ऐकू जायचं, तो बोललेला अधिक हे बोललेला. कधी कधी प्रेक्षकांचं सुद्धा नाटक पाठ व्हायचं. माईक सुद्धा एकच असायचा, याचं बोलणं झालं की त्याच्यावर नेऊन द्यायचं. मग यानं म्हणायचं मी तुला मारून टाकेन, तो म्हणायचा ठीक आहे माईक इकडं दे. मग यानं त्याला शांतपणे माईक नेऊन द्यायचं. मग तोही म्हणायचा मी तुला मारून टाकीन. म्हणजे हा सगळा संताप टिकवण्याचं काम प्रेक्षक करायचे, पात्रापेक्षा जास्त, असा तो सगळा विषय होता. कधी कधी गावात तमाशे यायचे, पैसे नसायचे, मग त्या कनातीभोवती फिरायचं, कुठून सापड सापडते, कुठून खालून शिरता येईल. आणि मग आतून ते काठ्या घेऊन लोक फिरायचे. आम्ही 4-5 मित्र त्याला चुकून आतमध्ये सुसाट सुटायचो, वेगवेगळ्या दिशेनं धावायचं, कारण त्याच्या कोणी हाती लागायला नको. गर्दीमध्ये उड्या टाकायच्या, मग तो सुद्धा गर्दीत आम्हाला शोधायचा. असं सगळं ते लहानपण, कुठलंही मनोरंजन नाही, पण सगळा सेंद्रिय असा समाज होता आणि सगळीकडे आनंद होता. याच काळामध्ये आमच्या गावामध्ये नामू कोळी नावाच्या एका सुशिक्षित तरुण मुलानं कर्ज काढून एक टुरिंग टॉकीज सुरू केली. नदीच्या बाजूला बाजार ओटा होता, चौकोनी ओटे होते आणि तिथे एक पडका वाडा होता. पुरुषभर उंचीच्या भिंती होत्या, त्यानं त्या भिंती सगळ्या लिपून घेतल्या, खाली वाळू आणून टाकली, पडद्याच्या बाजूनं घसरती. मला वाटतं ते भारतातलं पहिलं एसी थिएटर असावं, कारण त्याला वरून छतच नव्हतं. नाम्यानं ते त्याला टाकी म्हणायचे, थिएटर नाही, टाकी सुरू केली. तो उतरता भाग. मग काही लोक म्हणायला लागले, नाम्या आम्ही प्रतिष्ठित आहोत, आम्ही मोठे आहोत, समजा हे पाटील सिनेमाला यायचे, बाल्कनी कुठे आहे, हे सगळं खालीच बसायचे कामं कसे. नाम्या म्हटला ठीक आहे. मग त्यानं नदीतले मोठमोठे गोटे मागच्या बाजूला आणून ठेवले. ते गोटे म्हणजे बाल्कनी. खालचं वाळूवरचं तिकीट 1 रुपया, बाल्कनीवरचं तिकीट 2 रुपये. बाल्कनीवर बसलेला माणूस ते गोटे गुळगुळीत असल्यामुळं मध्यंतरापणे घसरून खाली यायचा आणि गोट्याला टेकून सिनेमा पाहायचा. अशी ती बाल्कनी. त्या टाकीची सगळ्यात गंमत अशी की समोर तो 35 mmचा धुरकटलेला पडदा होता, बाजूला पोरानं मोठ्यानं बोंबलावा असा एक स्पीकर होता. दंगलीमध्ये चिमटून जागोजागी कसाबसा निसटल्यासारखा तो स्पीकर, त्यामध्ये सिनेमाची स्टोरी सोडून बाकी सगळे आवाज यायचे. कौटुंबिक सिनेमा असला तरी गोळ्यांचे आवाज यायचे. मग प्रेक्षकाला ते समजून घ्यावं लागायचं की काय नेमकी स्टोरी आहे. त्यावेळेस स्पेशल इफेक्ट नव्हते, माईक नव्हते, विज्ञान नव्हतं, तरी तो 35 mmचा पडदा वारं आलं की हलायचा आणि आपोआप स्पेशल इफेक्ट निर्माण व्हायचे.
एकदा व्हिलन ते हिरोईनच्या मागे लागला, सगळे प्रेक्षक स्तब्ध झाले, आता काय होईल. व्हिलन ते हिरोईनकडे झेपावला आणि वारा सुटला, अचानक व्हिलन बाहेर फेकला गेला. थोड्या वेळानं वारा शांत झाला तर हिरो आणि हिरोईन गाणे म्हणत होते. एक जण असं म्हटला, नदीकडून हिरो आला आणि व्हिलनला तिकडं त्यानं हाकलून दिलं. मोठे स्पेशल इफेक्ट गमतीशीर होते. धर्मवीर नावाचा सिनेमा आला, धर्मेंद्र त्या तलवारीनं लढत होता, मध्येच वारा आला की तलवार वाकडी व्हायची, भाले वाकडे व्हायचे. तो तटबंदीवरून पळता पळता खाली घोडा उभा होता. आता वरून उडी मारावी आणि घोड्यावर बसावं म्हणून त्यानं वरून उडी मारली आणि वारं सुटलं. प्रेक्षक हळहळले, कारण घोडा पडद्याच्या बाहेर गेला. म्हटले या नाम्यामुळं आता चांगल्या नाटाचं वाटोळ होणार, याचं कंबर मोडणार. थोड्या वेळानं पडदा स्थिर झाला तर धर्मेंद्र घोड्यावर बसून सुसाट निघालेला होता. असे सगळे ते स्पेशल इफेक्ट मोठे मजेशीर असायचे. नवीन सिनेमा आला की गावामध्ये झिल्या दौंडी द्यायचा आणि दौंडीमध्ये त्याला नाम्या सांगायचा, आजचा सिनेमा तुला मी फुकट दाखवेल, तू फक्त दौंडी दे आणि सांग आज कुठला सिनेमा आलाय. मग धर्मवीर नावाचा सिनेमा आहे, मग तो गावामध्ये 3-4 दौंड्या एकत्र द्यायचा. त्याला गावाची ग्रामपंचायतची काही कामं सांगावी लागायची की नाम्याच्या टाकीमध्ये धर्मवीर नावाचा सिनेमा आलेला आहे, त्याच्यामध्ये अमुक अमुक नट काम करतात, त्याच्यात झीनत अमान सुद्धा काम करते, असं तो म्हणायचा. थोड्या वेळानं असं म्हणायचं की रखमातेची शेळी हरवलेली आहे, कोणाला सापडली तर ती त्याने आणून द्यावी. रेशनमध्ये तांदूळ आलेले आहेत ते त्यानं घेऊन झाले. ग्रामपंचायत दलिंदर रेषेचे कार्ड आलेले आहेत ते त्यांनी घेऊन जावे. असा झिल्या दौंडी देत देत निघाला की संध्याकाळ झालेली असायची. आम्ही लहान मुलं गोट्या खेळायचो, शेतकरी पारावर बसून गप्पा मारायचे, आमच्या आया भाकरी वाढवायच्या, पण झिल्याचा आवाज ऐकला की गोट्या खेळणारे मुलं स्तब्ध व्हायचे. बाई भाकरी वाढवायचं थांबायची, शेतकरी गप्पा मारायचं थांबवायचं की झिल्या आज काय सांगतोय. चौक येऊस तर झिल्या चांगली दौंडी द्यायचा, पण चौकात एक दारूचं दुकान होतं सरकार मान्य. एकदा तांब्याभर दारू आत गेली की झिल्या अशी दौंडी द्यायचा, पुढं पुढं काय विचारू नका. झीनत अमानची शेळी हरवलेली आहे. रखमा आताचा डान्स पहा धर्मवीरमध्ये. नाम्याच्या सिनेमाच्या टाकीत रेशनचे तांदूळ आलेले आहेत आणि ग्रामपंचायतीत नाम्याचा सिनेमा आलेला आहे. तुम्हाला सांगतो ती दौंडी समजता समजता आमची हाल व्हायची. नवीन सिनेमा आला की पोस्टर डकवत स्वतः नाम्याच गावभर फिरायचा, कारण दुसरा कर्मचारीच नव्हता, त्याला ते परवडतही नव्हतं. 4 तुकडे यायचे, ते आडवे असे जोडायचे. कुठला तरी एक इरसाल सिनेमा होता, त्यामध्ये पाटील, मिशावाले पाटील आणि एक सुंदर दिसणारी नटी की जी थोड्या वेगळ्या तोकड्या कपड्यामध्ये होती, तिचे तुकडे नाम्यानं असं चिकटवले. त्यानं वर पाटलाचा तुकडा चिकटवला आणि त्याच्या खाली त्या नटीचा तुकडा चिकटवला. म्हणजे मिशावाला पाटील मोठा सादरा आणि कमरेपासून खाली नाजूक पाय, लाल सँडल आणि शेजारी त्या नटीचं चित्र, नाजूक नटी, कमरेच्या खाली धोतर आणि जाडजाड वाहना. ते चित्र पाहून लोकांना वाटलं जास्तच विनोदी सिनेमा दिसतोय, म्हणून सिनेमाला अजून गर्दी झाली. त्या संपूर्ण थिएटरमध्ये नामे एकमेव कर्मचारी होता. मशीन ऑपरेटर तोच करायचा, तिकीट तोच फाडायचा, स्वच्छता तोच करायचा. आणि तिकीट फाडायला तो दरवाजावर बसायचा. एक अशक्त हडकलेली खुर्ची असायची, ती त्याच्या सकट कधी मोडून पडेल याचा भरोसा नसायचा. त्याच्याजवळ एक वायरची पिशवी असायची पैसे गोळा करायला. माणसं आले की तिकीट 1 रुपया, खाली वाळूवरचं तिकीट 1 रुपया, बाल्कनीवरचं 2 रुपये. 1 रुपया दिला की पिशवीत टाकायचा, हात पुढे कर म्हणायचा, त्याच्याकडे शिक्का असायचा, तो शिक्का जोरात हातावर मारायचा, तेच आमचं ticket. Sainath touring talkies, proprietor Namdev Koli, असं तो शिक्का. एक बाल्कनी असली की 2 शिक्के मारायचा दोन्ही हातावर, चला. एखादी मुलगी दिसली की पॅडवर शिक्का बुडून तसाच हातावर दाबून धरायचा आणि म्हणायचा नाजूक हातावर लवकर उमटत नाही. तिनं बाल्कनी काढली की अजून याला आनंद व्हायचा. आणि गेटमधून आत जातानाच तो सांगायचा, जर लाईट गेली, मशीन बिघडली, सिनेमात काही बिघाड झाला आणि अर्ध्यावर सिनेमा बंद झाला तर याच तिकिटावर उद्या सिनेमा दाखवण्यात येईल. दुसऱ्या दिवशी जे माणसं गावामध्ये असे फिरायचे, कारण तिकीट पुसू द्यायचं नाही, जे दोन्ही हात करून फिरायचे समजायचं हे बाल्कनीवरचे आहेत.
वा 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 वा, छान छान संजय.
एक हात मागे करून फिरायचे ते वाळूवरचे आहेत. एकदा मी सिनेमाला गेलो, अर्ध्यावर सिनेमा संपला, हातावर तिकीट होतं, ते जपायचं होतं. मी वर्गामध्ये बसलो, गणित आलं नाही. सर म्हटले हात पुढं कर. एका हातावर छडी घेतली, म्हणे दुसरा हात पुढं कर. म्हटलं नाही सर, याच हातावर छडी द्या, कारण तिकीट होतं. मुलं ओरडले, सर हा सिनेमाला गेला होता, याच्या हातावर सिनेमाचं तिकीट आहे. सर म्हटले गणित सोडून सिनेमाला जातो, तो हात पुढे कर. सरांनी सपासप 2 छड्या मारल्या, हात पुसला, तिकीट पुसलं. मी रडायला लागलो. का? छड्या लागल्या म्हणून नाही, तिकीट पुसलं. मी म्हटलं मी माझ्या दादांना आणणार. सर घाबरले. मला गुपचूप म्हटले मधल्या सुट्टीत हेडमास्टरच्या ऑफिसमध्ये. मी मधल्या सुट्टीत हेडमास्टरच्या ऑफिसमध्ये गेलो. मला म्हटले दोन्ही हात पुढे कर. हेडमास्टरचे शिक्के दोन्ही हातावर मारले, म्हणे बाल्कनीवर बस. आता डायरेक्ट बाल्कनीवर जाऊन बस. मी नाम्याला सगळी हकीकत सांगितल्यावर त्यानं त्याच दिवशी गोलऐवजी चौकोनी शिक्का तयार करून घेतला. जशी पूर्वीची सर्व्हिस गाडी सगळे प्रवासी भरल्याशिवाय निघत नसे. तशी टाकी बऱ्यापैकी भरल्याशिवाय नाम्या सिनेमा सुरू करत नसे. तो मध्येच पिशवी हलवून पाहायचा, पोटापुरते पैसे झाले की अंदाज घ्यायचा. मशीन त्याला सुरू करायची असायची. उठायचा, एकदा त्या सगळ्या प्रेक्षकांकडे पाहायचा, बाहेर काही फुकटे तयार असायचे. नाम्या आत गेला की पटकन आत जायचं. मग नाम्या उठायचा, आळस द्यायचा आणि मोठ्यांदा म्हणायचा, जो फुकाट आत जाईन तो दोन बापाचा. पण त्यानं केलेल्या व्याख्येत गावातले 4-5 जण बसत होते, त्यामुळे नाम्या आत गेला की ते पटकन आत शिरायचे. मग नाम्या मशीन सुरू करायचा, गिरणी सुरू झाल्यासारखा मशीन यायचा. नाम्या ती थाळी जोडायचा, 4 थाळ्या असायच्या, त्यावर 1 2 3 4 असे नंबर लिहिलेले असायचे. नाम्या थाळी जोडायचा आणि सिनेमा सुरू झाला की धोतर फाडल्यासारखा टर्र आवाज यायचा आणि सिनेमावर चित्र उगवत जायचं. त्या प्रोजेक्टर मशीनमध्ये वरून कार्बन कांडी टाकावी लागायची. मग हिरवा निळा पिवळा धूर निघायचा आणि चित्र अजून स्पष्ट दिसायचं. गर्दी कमी असली की नाम्याला त्या कांड्या टाकणं परवडत नसायचं. मग चित्र अस्पष्ट अस्पष्ट होत गेलं की पार दिशेनं असं व्हायचं, तरी नाम्या कांड्या टाकत नसायचं. मग ज्या प्रेक्षकांनाही माहीत झालं ते मोठ्यानं ओरडायचे, नाम्या कांडी, नाम्या कांडी. मग नाम्या पुन्हा ती कार्बन कांडी टाकायचा. हळूहळू पडद्यावरचं चित्र उगवत जायचं, प्रेक्षकांचा गलका कमी होत जायचा आणि सिनेमा पुढे सुरू व्हायचा. हा सिनेमा मागचा सिनेमा मात्र रोजच सुरू असायचा. त्या 4 थाळ्या क्रमानच लावाव्यात असा दंडक नसायचा. कधी कधी वैतागलेला नाम्या चौथी थाळी सुद्धा वर मांडायचा आणि सुरुवातीलाच चौथी थाळी जोडून द्यायचा. एकदा अशीच चौथी थाळी शेवटची त्यानं जोडली, त्यामधला हिरो मेला. लोक म्हटले आता पुढच्या 3 थाळ्यात हिरोच नाही तर करायचं काय? पण त्यानं पुन्हा पहिली थाळी जोडली तर हिरो मारामाऱ्या करायला लागला. मग एकानं विचारलं, नामे हे असं कसं, आधी मेला ना आता मारामाऱ्या करतोय? तो म्हटला, रुपयात सांगायला परवडत नाही, निघा तुम्ही. या कथेसारखंच गूढ अशी स्टोरी आहे, ती सांगायला परवडत नाही. असा सगळ्या नाम्या त्या गमती करायचा. मध्ये मध्ये म्हातारे यायचे, तसेच वाळूवर छान थंड वारा लागला की झोपी जायचे. नाम्या त्यांना उठवत नसायचा, ते पहाटेच उठायचे आणि तसेच परभारे नदीकडे पळायचे. हळूहळू गावामध्ये टीव्ही आले, वेगवेगळे करमणुकीचे साधनं आले. नाम्याला सुद्धा त्याचा सिनेमा परवडा असा झाला. प्रत्येक थाळीच्या शेवटी द एंडचं अक्षर लावण्याचं कौशल्य त्यानं प्राप्त करून घेतलं. खूपच कमी प्रेक्षक असले की एकच थाळी दाखवायची, सिनेमा संपला म्हणायचा, निघा म्हणायचं. पण हळूहळू त्याची लबाडी लोकांच्या लक्षात यायला लागली आणि जी नाम्याची टाकी हळूहळू बंद पडत चालली. शेवटी महिन्याला त्यानं नीटसा हप्ता दिला नाही म्हणून एके दिवशी बँकेचे लोक आले, त्यांनी त्याची मशीन जप्त केली आणि नाम्या आता गावामध्ये नाम्या फिरतो. आम्ही आज मोठे झालो तरी आम्हाला आठवतं, नाम्या गावामध्ये फिरतो.
त्यानंच कधी काळी लावलेले पोस्टर्स आता फाटलेले आहेत, वाऱ्यानं उडतायत आणि नाम्या सुन्नपणे त्या पोस्टरकडे पाहत उभा राहतो, कारण त्याचं आयुष्य सुद्धा आता त्या पोस्टर सारखं फाटून गेलेलं आहे. आता 70 mmच्या टाकीत बसल्यानंतर, AC मध्ये थिएटरमध्ये बसल्यानंतर कुठून तरी येणारा तो सुंदर आवाज, समोरचे स्पष्ट मोठे चित्र आणि आजूबाजूला सगळा सुगंध, बसायला फोमच्या खुर्च्या जरी असल्या तरी नाम्या आठवतो, खालची वाळू आठवते, गोटा आठवतो, स्पेशल इफेक्ट देणारा 35 mmचा पडदा आठवतो, चेमटलेल्या भोंग्यातून येणारे आवाज आठवतात आणि डोळ्यामध्ये पाणी साचतं आणि त्यामध्ये समोर चाललेला 70 mmचा सिनेमा सुद्धा वाहून जातो आणि नाम्याची आठवण पुन्हा पुन्हा येत राहते. धन्यवाद.
मगासपासनं आमच्या दोघांच्या नंतर बोलणाऱ्या अध्यक्षांनी अप्रतिम असं सादरीकरण केलंय. मला असं वाटतं एकदा जोरदार टाळ्या आपण त्याच्यासाठी देऊया. आणि एक तुम्हाला सांगतो, पूर्वीच्या काळामध्ये अजून एक पद्धत होती, लग्नामध्ये ना जेव्हा लग्नाला लोक जायचे तेव्हा तिथंच एखाद्या मुलीला बघून तिथंच तिचं लग्न ठरायचं. मी कळमकरांना एवढंच सांगतो, आज तुमचं लग्न, आजच तुम्हाला आमंत्रण देतो. मे महिन्याचा पहिला रविवार जागतिक हास्य दिनाचा असतो, त्याला तुमचा कार्यक्रम आपण ठेवणार आहोत. हे आजच आमंत्रण तुम्हाला, जरूर या. शुभेच्छा.